सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
समर्थ स्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने कविता, चारोळ्या, विनोद, कोडी, विद्यार्थ्यांची मनोगते, विद्यार्थ्यांचा नृत्याविष्कार, प्रश्नमंजुषा स्पर्धा इत्यादी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने प्रशालेच्या प्रांगणात कला शिक्षक सागर महामुनी यांनी सुंदर अशी रांगोळी, फलक लेखन व दर्शनी फलक सजवले. जितेंद्र कांबळे सर व इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी मराठी अभिमान गीत व समूहगीत सादर केले. या कार्यक्रमाचे नियोजन मराठी विषय शिक्षक जुबेर नदाफ, दत्तात्रय पाटील, अपर्णा फल्ले, मीनाताई सुतार, बंदिनी देशमुख यांनी केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पायल आवटे व राजनंदिनी भोरे या विद्यार्थिनींनी केलं. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विनयकुमार कणबरकर, संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.